बात करूया Kolhapur मधल्या बातमीनं. कोल्हापुरातल्या Siddharthnagar कमानीजवळ दोन गटात तुफान राडा झालाय. बॅनर लावण्याच्या वादातून दोन गटांनी एकमेकांवर जोरदार दगडफेक करत गाड्यांची चांगलीच तोडफोड केली. कोल्हापुरातल्या circuit bench पासून हाकेच्या अंतरावर हा संपूर्ण राडा झालाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र दगडफेकीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यामुळे सध्या परिसरामध्ये शांतता आहे. सध्या परिसरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच नागरिकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. राडा झालेल्या दोन्ही गटाच्या नागरिकांना पोलिसांनी समजावून सांगितलंय.
आज CPR hospital के pass में दो समाज में गैर समझ होने से तनाव निर्माण हो गया था और हमने पुलिस ने ताबड़तोड़ आके कार्रवाई की और स्थिति अभी शांत। सबको यही आह्वान करना चाहूँगा कि सोशल मीडिया में जो मैसेज है या कुछ भी अफवाह का है उसमें विश्वास न रखें। दोनों समाज अभी शांत हैं। दोनों के जो वरिष्ठ नेता हैं उन्होंने भी ये आह्वान किया है कि जो भी हुआ है वो गैर समझ से हुआ है और सब समाज को आह्वान है कि कृपया करके शांति बनाए रखें।
आणि अपडेट जाणून घेऊयात. विजय केसरकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, सध्या परिस्थिती कशी आहे आणि वाद शमलेला आहे का? कशामुळे हा नेमका वाद झाला होता?
खरं तर प्रज्ञा, काल ज्यावेळी ही घटना घडली त्याच्यानंतर पोलीस तातडीने त्या ठिकाणी पोहोचले आणि दोन्ही समाजाला ते पांगवलं. मात्र हा इथं या ठिकाणी एक तरुण मंडळ आहे आणि याच तरुण मंडळाचा वर्धापन दिन आहे तो काल होता. त्या ठिकाणी वर्धापन दिनाचं पोस्टर लागलं होतं आणि त्याच्यासमोर साऊंड सिस्टीम त्याच्यासाठी जे स्ट्रक्चर होतं ते देखील लावण्यात आलं होतं. मात्र Siddharthnagar नागरिकांनी या सगळ्याला विरोध केला की या ठिकाणी तुम्ही स्ट्रक्चर लावू नका किंवा होर्डिंग आहे ते लावू नका. याच्यावरून खरं तर वादाला सुरुवात झाली. सुरुवातीला हा वाद मिटलेला आहे असं पोलिसांना देखील लक्षात आलं. मात्र त्यानंतर अंधाराचा फायदा घेत काही गटानं, एका गटानं दुसऱ्या गटावरती दगडफेक करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर हा पुन्हा वाद सुरू झाला. त्यामध्ये काही गाड्यांचं देखील तोडफोड झाली, पोलीस देखील यामध्ये जखमी झाले. मात्र आत्ताच्या घडीला बघितलं तर त्या ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला आहे, मात्र तिथं शांतता आहे ती झालेली आहे, कारण दोन्ही बाजूच्या गटांना पोलिसांनी समजावून सांगितलेलं आहे. मात्र पोलीस ज्यांनी ज्यांनी ही सगळी दगडफेक केली, ज्यांनी हा सगळा गोंधळ घातला त्यांच्यावरती कडक कारवाई आहे ते करणार आहे. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका अशा पद्धतीचं आवाहन देखील पोलिसांनी केलेलं आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणी शांतता आहे, मात्र पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रज्ञा.
विजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.